नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे तरडोली या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरलेलं आहे. आणि मित्रांनो, आज अ, खास म्हणजे हा छत्रपती संभाजीनगरवरनं काय नाव आहे ते? चित्रा.
चित्राबाई.
मित्रांनो, चित्रा आलेलं आहे अं, आणि खरंच अं, खूप सुंदर आहे दिसायला, म्हणून आज म्हणलं इंट्रोला घ्यावा व्हिडिओमध्ये. आज कोणाबरोबर पाळणार आहे दादा? लव बरोबर पाळणार आहे सोनकसवाडीच्या बंदरेच्या.
लव बरोबर.
चला मित्रांनो, कोण कोण आले तरडोलीच्या मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाप्पू आंबेकर आणि विजय राठोड यांचा रुबाबसुद्धा मोरगावच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज रुबाबचा पायरा कोणाबरोबर आहे?
सत्तर बायचा शंभू.
शंभू बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
माझं नाव फतेसिंग दरेकर, तरडोली इथलं स्थानिकच आहे.
बरोबर. आज कशासाठी काय सुट्टी काढली काय?
हो, आज आता आमच्या गावची यात्रा आणि एवढं मोठं मैदान, अं, नामांकित मैदान आहे.
हां.
नेहमी उजेडात फायनल होणार आहे.
हां.
त्यामुळे आज दिवसभर इथंच आहे मैदानावरती.
आज कशाची आतुरता आहे दादा?
आज सर्व या बैल मालकाच्या अं, बैल येण्याची आणि बकासूरची आम्ही वाट बघत आहोत.
बरं बरं, चला. मित्रांनो, अं, किवळ्याचा सोन्या पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
आज मॅकडॉल.
मॅकडॉल कुठला?
मॅकडॉल मुळशी.
मुळशीचा मॅकडॉल बरोबर पायरा आहे. कधी निघाला होता?
सकाळी निघालो होतो सहा वाजता.
बरं बरं, लवकर आलाय म्हणजे.
हा, लवकर आलो.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोनकसवाडी पंधरेचा लव पण आलाय. आज कुणाबरोबर पायरा दादा?
नमस्ते. नाही सांगताना पायरा सांगितलेला नाही.
बरं बरं, पायराच नाही सांगितलं.
नाही सांगितलेलं आहे आज.
लवकरच आलाय मैदान.
हो, लवकर चालू आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्र, आज कुणा घेऊन आलाय?
बादल आणि संग्राम.
मित्रांनो, बादल आणि संग्राम आलेला आहे. इकडं बादल आहे माहिती मित्रांनो एकतीस पंचावन्न आणि संग्राम आहे एकतीस पंचावन्न. सासवडची बैल आहेत. पैलवान धीरज शेठ भांडवलकर यांची बैल आहेत. आज कुणाबरोबर पैर आहेत, कसे काय?
आज पक्ष संघ पायरा आहे.
कुणाबरोबर कुणाबरोबर पक्ष कुणाबरोबर?
बादल प-
पक्षाबरोबर कुठला आपला?
वडकीचा.
वडकीचा. आणि श- संग्राम?
संग्रामला.
सोन्या कुठला?
काय झालं?
लोणी बापकरचा.
सोन्या.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पठारवाडीचा सिंगम पण आलाय. आज कोणाबरोबर पैर आहे?
सदाबरकडे शंभू.
शंभू नेरेतले. बरं बरं, आपला सिंगम कुठल्या खांदी पळतो?
डाव्या खांदी.
बरं बरं, आणि गाव कुठलं सिंगमचं?
पठारवाडी.
पट बेवरी पठारवाडी. बरं बरं, आणि आपलं नाव?
तुषार पिसे.
तुषार पिसे. बरं बरं, चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, फलटण एक्सप्रेस माऊली पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा?
आज
वजीर कुठला?
संदीप काका हरपळे.
बरं बरं, संदीप काका हरपळे यांचा वजीर आहे. आणि ह्याचं नाव काय? राणा. फलटणचाच आहे ना? मित्रांनो, फलटणचा राणा आहे. कुणाबरोबर पळणार आहे हा? बरं, शंभू बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा पण आलाय. गाव कुठलं दादा ह्याचं? मोरगाव. कुणाबरोबर पायरा आहे आज?
मथुर कुठला? वडगावचा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय?
रायफल.
रायफल. कुठला आहे? मोरगावचाच का?
मोरगावचा.
कुणाबरोबर पायरा आज?
सुंदर.
कुठला?
राजुरीचा.
राजू फल. कुठल्या खांदी पळतो?
उजव्या खांदी पळतो.
उजव्या खांदी.
नारायणपूर राहिला होता ना.
बरं बरं. कितवा नंबर क्रमांक?
अं, सातवा नंबर आला.
सातवा नंबर आला होता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा बैजा सुद्धा आलाय. काय बैजा? बैजा सुद्धा मित्रांनो आलाय. आणि आज अं, पायऱ्या कोणाबरोबर आहे? मित्रांनो, सप्तहिंद केसरी बकासूर सोबत आज बैजा पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं?
यश झेंडे.
बरं बरं. आणि ह्याचं नाव?
पक्या.
पक्या. हा, पक्या. झेंडेवाडीचा पक्या आहे मित्रांनो. कुणाबरोबर पायरा आहे आज? कुठला गरुड आहे? मोरगावचे आहेत. बरं बरं, त्यांचं बरं बरं बरं.
त्यांनी केलेले.
चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
सत्तर बाय सय्यद.
बरं बरं. गाव निरा?
निरा.
बरं बरं. आज कुणा घेऊन आला दादा?
शंभू ब्लॅक टायगर निरेकरांचा.
मित- मित्रांनो, ब्लॅक टायगर निरेकरांचा शंभू. कुठल्या खांदी पळतो दादा?
दोन्ही खांदी पब्लिक.
पब्लिक. आता मध्ये मला वाटतं कुठल्या मैदानात राहिला होता?
आता तिन्ही मैदान राहिलो आम्ही. वेताळ केसरीला राहिलो, मोठं मैदान झालेलं बोरचं.
हां. हो बोरचं.
श्री क्षेत्र नारायणपूरला राहिलो.
राहिला हां.
अं, त्याच्या अगोदर खंडोबाच्या वाडीला राहिलो.
बरं बरं. सलग तीन मैदानात राहिला तुम्ही.
हो, तीन.
आता पुढचं नियोजन काय हे झालं?
आता ही झाल्यावरून परत भोरला पळणार आहे.
सतराला.
हो.
बरं बरं. चला, शुभेच्छा. ना आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज अं, हा रुद्र आंबेकरांचा नवीन खरेदी आहे.
हां.
त्यांच्याबरोबर आहे.
त्यांच्याबरोबर. आणि अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
हा शिवा एक आणला.
शिवा, तो व्हाईट कलरचा ना? मित्रांनो, शिवा पण आहे. कुठल्या खांदी पळतो हा? दोही खांदी पळतो. आज कुणाबरोबर पायरा आहे? बाईच्या बरोबर. कुठला?
लोणी बापकर.
लोणी बापकरच्या बाईच्या बरोबर. बरं बरं. आणि मालकांचं नाव?
बाया काळे.
भैया काळे.
काळे.
बरं बरं. आणि गाव कुठलं?
निंबूत.
निंबूत. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय?
दीपक चव्हाण.
कुठलं गाव?
निंबूत.
निंबूत. आज कुणाला घेऊन आलाय?
राऊंड.
राऊंडर. नवीन खरेदी काय?
हो.
बरं बरं. क मालकांचं नाव काय?
पृथ्वीराज शिंदे.
शिंदे. आज कुणाबरोबर पायरा आहे?
आज अं, आपल्या आंबीचा सोन्या.
आंबीचा सोन्या.
सोन्या.
बरं. राणा का सोन्या?
सोन्या, सोन्या.
सोन्या.
रामसवाडी सोन्या.
बरं बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विश्वजित राजपूत.
कुठलं गाव?
चाळीसगाव.
चाळीसगाव. आणि कुणाला घेऊन आलाय?
चॉकलेट.
मित्रांनो, अं, चाळीसगावचं चॉकलेटसुद्धा आलेलं आहे. आणि ह्याचं नाव काय?
नांद्या, मोठा नांद्या.
मोठा नांद्या. कुठलं गाव?
तावरे.
आबी तावरे मोरगाव यांचा. मित्रांनो, हा चॉकलेट, हा चित्रा आणि त्याच्यावरती अं, एक तेरा सात असं काय आलेलं आहे?
एक तेरा सात. त्याचा नंबर आहे, लकी नंबर आहे.
लकी नंबर आहे. बरं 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 बरं. अकरा सदोतीस.
हो.
अकरा सदोतीस. बघा मित्रांनो, ह्याचा अकरा सदोतीस नंबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कुरकुमकरांचा गरुड आलाय. बैल मालकांचं नाव?
मयूरभाई शिंदे.
बरं, आज कुणाबरोबर पायरा आहे?
नाव काय त्याचं?
कोण? अर्जुन. कुठला? मोरगावच्या अर्जुन बरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
वैभव वापकर.
कुठलं गाव?
लोणी वापकर.
लोणी बापकर. आज कोणाला घेऊन आलाय?
बाईजा आणि शंकर.
मित्रांनो, बाईजा आणि शंकर आलेला आहे. कुणाबरोबर पायरा आहे?
अं, शंकरचा मागला संग्राम.
बरं.
सासवडचा.
सासवडचा. आणि बाईजा बरोबर?
बाईजा बरं ते नाही माहीत अजून.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय मित्र, नाव काय तुझं?
ओम साळुंके.
व्हायरल बॉय. आज कुणाला घेऊन आलाय?
आज लक्ष आणि आपला घरचा बैल आणला.
लक्ष आहे. कुठला आहे हा लक्ष आहे?
ह्यो अरविंद शेटवाडकर आणि जीवन जगताप मुरुम.
हां. मुरुमचा. आणि दुसरा कुठला आणलाय?
आपला बैल.
बरं बरं, दोघं बरोबर पाळणार.
हा.
बरं, चल, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
आप्पा भाटे.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
गुरु.
गुरु आणलाय मित्रांनो. आणि दुसरा?
शंकर.
शंकर आणि गुरु आणलाय आलेला आहे मित्रांनो. वडकीची बैल आहे ती सगळी आज सरपंचांची. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. पण अं, पायरा सांगा की गुरुचा कोण आहे आज?
शेवळ्या पंच भाव.
बावरे. आणि हे अं,
त्याचं नाही झालंच नाही.
बरं, झाला नाही. बरं, ठीक आहे, चला, शुभेच्छा तुम्हाला. बघा कोण आलंय मित्रांनो. आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका आदरणीय श्री शेवाळ्याबा यांचा हिंदकेसरी बावऱ्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, वाणेवाडीकरांचा मोन्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. हो, राजुरीकरांचा सुंदरसुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. अं, मला वाटलं कुठल्या मैदानात राहिला होता? नारायणपूरच्या. किती क्रमांकाला उतरला होता? सहा नंबरला. आज कुणाबरोबर पायरा आहे? घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. हो दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा? बरं बरं, चला. मित्रांनो, पनवेलचा रायबान पण आलाय. आज पायरा कोणाबरोबर दादा? बरं बरं बरं. आणि पनवेलवरून आलाय तुम्ही आज? एवढ्या लांब आला? कधी निघालाय?
काल आले रात्री.
बरं, आणि आज दुसरा कुठला बैल आणलाय?
दुसरा घरचाच आहे.
शंभू. बरं बरं. आणि बै बैल मालकांचं नाव काय?
अमर पालकर.
अमल अमर पालकर.
अमर पालकर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानामध्ये आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे? सुलतान. शिर्डीचा का? मित्रांनो, शिर्डीच्या सुलतान बरोबर पायरा आहे. दादा नमस्ते. आज कोणाबरोबर आहे पायरा?
कॉकटेल.
कॉकटेल बरोबर. बरं, चला, शुभेच्छा. कधी निघाला होता?
दोन दिवस इकडेच.
इथंच आहे का? बरं बरं, उतरा उतरा, सुलतानला उतरा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आन बान शान मावळ मुळशीकरांचा कोहिनूर सप्तहिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे तरडोलीच्या. मोहिल शेठ नमस्ते. आज पायरा कोणाबरोबर आहे? बाई. मित्रांनो, यवतकरांचा कार्तिक पण आलेला आहे. दौंड यवत ना? आज कोणाबरोबर पायरा आहे दादा? मोरगावच्या शिवाबरोबर पायरा आहे. कुठल्या खांदी पळतो कार्तिक आपला? डाव्या खांदी पळतो मित्रांनो कार्तिक. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, रावण सुद्धा आलाय मैदानामध्ये. गाव कुठलं? चौफुला केडगाव. आणि बैल मालकांचं नाव?
बरं बरं. आज कोणाबरोबर पायरा आहे?
हायवा म्हणून.
हायवा. बरं बरं. नवीन खरेदी का हो काही? बरं, नवीन खरेदी मित्रांनो. कुठल्या खांदी पळतो? दोन्ही खांदी पळतो. बरं बरं. कोणाबरोबर पायरा आहे? हायवा कुठला आहे पण? नाही सांगता ना. बरं, चला, असं आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
दस्तगीर बशीर मुलानी.
बरं बरं. गाव कोणतं दादा?
बुध.
बुध. बैल कुठला आणलाय?
हरण्यानलाय.
हरण्या आलाय मित्रांनो बुधवरनं. एवढ्या लांब आला दादा?
हा.
बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज अ, तुपे भाऊंच्या अ, नंद्याबरोबर आहे.
हां, नंद्या बरोबर आहे.
हा.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला ओमकार शेठ भेटलेले आहेत. आज कुणाला घेऊन आलाय?
पिस्टन.
पिस्टन. कोणाबरोबर पायरा आहे?
लक्ष आहे.
संभाजीनगरचा लक्ष पण आलाय मित्रांनो, त्याच्याबरोबर पायरा आहे. पहिल्यांदाच पळतीन जोडी.
हो, पण दिवशी कोरेगावला राहिला होता तो.
कोरेगावला राहिला होता. किती नंबरला उतरला होता लक्ष?
अं, काय ते चार का पाच नंबर होता.
चार नंबरला. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते मित्रा.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलायस?
सुंदर.
सुंदरला. आज कुणाबरोबर पायरा आहे?
मेहबूब.
महबूब कुठला?
आपला मुंबईचा आठ हजार एक.
आठ हजार एक. वा, सुंदर पायरा केला मित्रांनो. प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ साखरे यांचे चिरंजीव आहेत. सुंदर बैलाचे छोटे मालक आहेत. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे भेटलेले. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन आहे?
म्हणजे हे चांगलं नियोजन आहे.
छोटे मालक भेटले आम्हाला, सांगितलं आज अं, महबूब बरोबर पायरा आहे.
हो, काय करता, केलं पाहिजे काय.
चांगले टॉपचे पर्याय चालले दादा. हां, केले पाहिजे ना. बरं बरं. आज अं, बरं बरं.
बैल पळतो, पैरे होते चांगले.
अजून दुसरी काय कधी दिसते? फक्त आपला सुंदर सारखा दुसरी बैल?
नाही, बैल दुसरी आता काय बैल नाही, एकच बैल पळवतो.
एकच बैल फक्त पळवायचा. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
काय नाही तुमच्याकडे दादा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
दादा नमस्ते. आज कोणाकोणाला घेऊन आलाय मैदानामध्ये?
आज अ, वजीर आहे आणि राजवीर एक अन, घरचीच बैल आहेत.
वजीर आहे मित्रांनो काकांचा. राजवीर आहे घरची.
अ, ह्यो नाग्या म्हणून ते आणली नाही अजून.
आणि खरेदी कुठली नवीन घेतली? अजून नाही आणली का?
नाही आणली.
बरं बरं, चालली खरेदी म्हणायचं तुमची.
हा, एकोणीस तारखेला पळू मैदानात.
बरं बरं. आज पायरा कोणाबरोबर आहे ह्याचा वजीरचा?
ह्याचा ह्यो माऊली म्हणून आहे, अ, फलटण एक्सप्रेस माऊली.
बरं, फलटण एक्सप्रेस मावळ. चांगला पळतो तो पण सुंदर आणि चांगला पायरा केला तुम्ही आज.
त्याच्याबरोबर हा त्याच्याबरोबर पळणार आहे आज.
बरं, आणि तो दुसरा?
ही दोन्ही घरचीच गाडी पळवणार.
घरचीच गाडी पळवणार आहे.
आदत आदत दोन्ही आदत घरचीच गाडी पळवणार.
आदत आदत पळवणार आहे. बरं, आणि मैदान कसं आहे?
मैदान चांगलं आहे आज, म्हणूनच आदत आणलेत.
बरं, चला काका. बरं बरं, चला काका, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.